श्री स्वामी समर्थ. पुन्हा एक नवरात्री स्पेशल रेसिपी घेऊन आलेले आहोत, ती म्हणजे नवरात्रांमध्ये 5व्या किंवा मग 7व्या मालीला दाखवल्या जाणाऱ्या प्रसादाची, ती म्हणजे kadaknya. आता जे आपण नेहमी kadaknya बनवतो तर त्यामध्ये आपण बेसन पीठ किंवा मग रवा वापरतो, तर आज आपण ते न काही वापरता फक्त गव्हाच्या पिठाच्या kadaknya बनवणार आहोत. चला झटपट आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता ह्या kadaknya आहेत त्या अजिबात तेलकट होऊ नये किंवा मग मऊ पडू नये, एकदम खुसखुशीत बनण्यासाठी या व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या टिप्स सांगण्यात आलेल्या आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही पीठ मळलं तर अजिबात ती kadakni आहे ती तेलकट बनणार नाही, मऊ पडणार नाहीत आणि एकदम खुसखुशीत अशी बनेल. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला कडाकण्यांसाठी लागणारे अगोदर साहित्य बघून घेऊया. तर इथे मी घेतलेले आहे 3 वाटी एवढं गव्हाचं पीठ. आता जे आपण चपातीसाठी गव्हाचं पीठ वापरतो तेच घेतलेलं आहे आणि याच वाटीने आपण इथे घेतलेला आहे 1 वाटी एवढा गूळ. आता हे गोडाचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकताय, पण हा जो आपण गूळ घेतलेला आहे तो एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तर गूळ घेताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की तो आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पाण्यामध्ये टाकून त्याला गरम करण्याची गरज लागत नाही. आता हा गूळ आहे तो एका मी वाटीमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्या वाटीने, ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला मोजून त्याच वाटीने इथे 1 वाटी एवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता जे आपण पाणी टाकलेलं आहे ते गरम पाणी टाकलेलं आहे, म्हणजे एकदम कडकडीत पाणी टाकलेलं आहे. गुळामध्ये पाणी टाकलं की आपण त्याला साईडला ठेवूया आणि जे आपलं पीठ आहे ते मळून घेऊया. तर मग पीठ मळण्यासाठी या गव्हाचं जे पीठ घेतलं त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला मोहन टाकायचं आहे. आता kadaknya बनवताना मोहनसुद्धा व्यवस्थित पडणं गरजेचं आहे. मोहन टाकताना जर तेल जास्त झालं तर kadaknya आहेत त्या तेलकट होऊ शकतात. तर मग या पिठासाठी आपण हे जे पीठ घेतलेलं आहे 3 वाटी, तर त्यासाठी आपण 3 चमचे एवढं तेल घेतलेलं आहे. चांगलं कडकडीत असं आपल्याला गरम करायचं आहे आणि हे तेल आहे ते आपल्याला या पिठावरती टाकून घ्यायचं आहे. पिठावरती तेल टाकलं की अगोदर आपल्याला चमच्याने मिक्स करायचं आहे, कारण तेल आहे ते गरम असतं आणि हाताला चटके लागू शकतात. चमच्याने तेल टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे जे मोहन आहे ते हातानेच आपल्याला ह्या पिठाला चोळून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण हे तेल किंवा मग हे मोहन आहे ते लावून घेतलं की ह्या kadaknya आहेत त्या एकदम खुसखुशीत बनतात आणि अजिबातही तेलकट होत नाहीत किंवा मग मऊ पडत नाहीत. आता ह्या पिठाला आपण तेल चोळून झाल्याच्या नंतर त्या पिठाची एक मुठी वळून बघायची. सहज हलक्या हाताने तुम्ही मुठी वळलीत की ती मूठ वळली जाते, म्हणजे याचा अर्थ आपण जे पिठामध्ये मोहन टाकलेलं आहे ते व्यवस्थित प्रमाण झालेलं आहे. चला आता यामध्ये जे आपण गुळाचं पाणी करून घेतलेलं ते थोडं थोडं टाकून ह्या पिठाचा जसं आपण पुरीला घट्टसर पीठ मळतो त्याच पद्धतीने हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. इथे मी हे पीठ आहे ते घट्टसर असं मळून घेतलेलं आहे आणि जे आपण गुळाचं पाणी तयार करून घेतलेलं एक वाटी एवढं पाणी टाकून ते सुद्धा आपल्याला पूर्णपणे लागलेलं आहे. जर तुम्हाला पीठ मळताना हे पाणी जर थोडंसं एक्स्ट्राचं राहिलं किंवा मग एक्स्ट्राचं जर पाण्याची आवश्यकता लागत असेल तर थोडंसं एक्स्ट्राचं पाणी किंवा मग आपलं नॉर्मल पाणी घेऊन हे पीठ मळलं तरीसुद्धा जमू शकते. आता हे जे आपण पीठ घेतलेलं आहे त्याला पुन्हा एकदा चांगलं असं मळून घ्यायचं आहे आणि याच्या आपण kadaknya बनवून घेऊया. आता हे पीठ मळताना जे आपण गुळाचं पाणी वापरलेलं तर थोडंसं ते कोमट असलं पाहिजे हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता त्या पिठामधून एक आपण उंडा काढून घ्यायचा आहे आणि त्याला सुद्धा चांगलं असं मळून घेऊन त्याची आपल्याला पातळ जेवढी पातळ लाटता येईल तेवढी आपल्याला इथे चपाती लाटून घ्यायची आहे किंवा मग छोटी छोट्या लाट्या करून तुम्ही ह्या kadaknya लाटून घेतल्यात तरी सुद्धा जमू शकते. फक्त आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला ही लाटी किंवा मग ह्या kadaknya लाटताना एकदम पातळ किंवा मग जेवढं पातळ लाटता येईल तेवढं ह्याला पातळ लाटायचं आहे, म्हणजे त्या तेवढ्याच खुसखुशीत बनतात आणि अजिबातही मऊ पडत नाहीत. चला इथे मी जी लाटी घेतलेली त्याची मी जेवढी पातळ लाटता येईल तेवढी मी ते पातळ चपाती लाटून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने एखाद्या डब्याचं झाकण किंवा मग डबा वाटी घ्यायची आणि आपल्याला एक सम आकारामध्ये ह्या kadaknya आहेत त्या पाडून घ्यायच्या आहेत. अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्ही ह्या छोट्या छोट्या लाट्या करून सुद्धा तुम्ही ह्या kadaknya आहेत त्या लाटून घेऊ शकताय. चला आता इथे मी kadaknya आहेत त्या एखाद्या डब्याच्या झाकणाने कापून घेतलेल्या आहेत. आता ह्या kadaknya आहेत त्या पूर्णपणे आपण सेपरेट करणार आहोत आणि एक एक kadakni आहे ते पुन्हा एकदा त्याच्यावरती लाटणी फिरवून घेणार आहोत. म्हणजे ही kadakni आहे ते एकदम पातळ बनेल आणि अजिबातही फुगणार नाही, मऊ पडणार नाही, तेलकट सुद्धा होणार नाही. तर मग बघा इथे एवढी मी इथे पातळ अशी ही kadakni लाटून घेतलेली आहे. चला आता अशाच पद्धतीने आपण बाकीच्या kadaknya लाटून घेणारच आहोत, पण आपण ह्या kadaknya आहेत त्या माळेमध्ये आपल्याला टाकायच्या असतात, त्यासाठीच आपल्याला असा एक छोटासा होल करून घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने ज्या बाकीच्या kadaknya आहेत त्या मी पाडून घेणार आहे आणि पुन्हा एकदा लाटून घेणार आहे आणि त्याला एक होल पाडून घ्यायचा, म्हणजे आपल्याला जी माळ ओवायची असते ती इझिली ओवता येते आणि पुन्हा एक होल पाडण्याची गरज लागत नाही. आणि थोड्याशा इथे मी ह्या kadaknya आहेत त्या त्याच पद्धतीने लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याला तळून घेऊया.
तर तळण्यासाठी मी अगोदरच कढईमध्ये तेल टाकून चांगलं असं गरम करून घेतलेलं आहे. आता तळताना सुद्धा हे तेल आहे ते चांगलं असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, नाहीतर ही kadakni आहे ते व्यवस्थित तळली जात नाही आणि तेल खाते आणि मऊ पडते. आणि इथे तुम्ही बघितलेलं असाल व्हिडिओमध्ये की kadakni जी आपण लाटलेली आहे त्यामधून माझी हाताची बोटं दिसत आहेत, एवढी मी इथे पातळ लाटून घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर पातळ लाटली तर अजिबात इथे फुगत सुद्धा नाही आणि मऊ सुद्धा पडत नाही. आता तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये आपल्याला kadakni टाकायची आहे आणि आलटीपालटी करून चांगलं असं आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. आता kadakni तळताना अगोदर एका साईडने तळून घ्यायची, त्यानंतर दुसऱ्या साईडने व्यवस्थित अशी तळून घ्यायची. अशा पद्धतीनेच आपल्या ह्या kadaknya आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. आता सारखी सारखी पलटली जर तुम्ही kadakni तर ती तेल खाते आणि तेलकट होतात kadaknya. चला इथे kadaknya आहेत त्या मी ते थोड्याशा तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता अजिबात ही kadakni आहे ती तेलकट झालेली नाहीये किंवा मग मऊ पडलेली नाही, एकदम खुसखुशीत अशी तयार झालेली आहे. आता व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही ह्या छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केल्या तर अशाच एकदम खुसखुशीत अशा ह्या kadaknya आहेत त्या तयार होतील आणि अजिबात तेलकट किंवा मग मऊ पडणार नाहीत. आता ह्या kadaknya तुम्ही बनवल्यात ना की अजिबात 15 महिनाभर सुद्धा खराब होत नाहीत. फक्त चांगल्या क्वालिटीचं जर तेल वापरलं तर ह्याला तेलकट सुद्धा वास येत नाही. चला मस्त अशी इथं ही आपल्या सातव्या किंवा मग पाचव्या मालेला जो प्रसाद दाखवला जातो नवरात्रांमध्ये त्याची रेसिपी तयार झालेली आहे. तुमच्याकडे कोणत्या मालेला हा प्रसाद दाखवला जातो हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचबरोबर ही जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्हाला ह्या kadaknyachi recipe कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत किंवा मग उपवासाच्या सुद्धा रेसिपी अपलोड केलेल्या आहेत तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला रेसिपी आवडल्या तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला आणखी एक अशाच उपवासाच्या रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.